काजल ही सोहमच्या वागण्याचा विचार करत असते. तिला सोहमचं हे वागणं खूप टेन्शन देत असतं. सारखं सारखा तोच विचार करत राहते. सोहमने तिच्या तोंडावरती अनामिकाला जे काही प्रपोज केलेलं असतं व कॅफेमध्ये सुद्धा तो काजलवरती खूप मोठ्याने ओरडलेला असतो. हे सर्व प्रसंग तिला नजरेसमोरून जातच नसतात व तो हे देखील म्हणालेला असतो की माझ्या इथून पुढच्या आयुष्यामध्ये मला तुझी सावलीही माझ्या आसपास नको आहे. अशा पद्धतीने भेटायला गेलेल्या काजलला सोहमने बोलत लांब केलेलं असतं. तुझ्यावरती खूप खूप प्रेम आहे असं देखील तो अनामिकाला म्हणालेला असतो. या सर्वांचा विचार करून तिला आणखीनच टेन्शन येत असतं. ती खूप रडत असते. डोळ्यातील पाणी खळखळ असं वाहत असतं आणि अशा परिस्थितीमध्ये ती डोळ्यातील पाणी पुसते आणि काजलने या सर्वांचा विचार करून मनामध्ये ठरवलेलं असतं की एखाद्याला जर आपल्या मनामधून कायमचं काढायचं असेल तर त्याच्या आठवणी मात्र कायमच्या मिटून टाकल्या पाहिजेत. तेव्हा सोहमच्या ज्या काही आठवणी असतात, होळीच्या दिवशी चुकून सोहमकडून कलर हा काजलला लागला गेलेला असतो, तो शर्ट ती पाहते. तिनं जे काही काजलला गेलेला गिफ्ट असतं ते देखील ते समोर घेते, बाहेर येते, तो शर्ट घेते, रॉकेलचा डब्बा घेते आणि तावातावाने घराबाहेर येते आणि खूप रडत असते. हे सर्व प्रसंग दिनकरराव आणि संगीता पाहत असतात. संगीता आणि दिनकरला हे सर्व बघून धक्का बसलेला असतो. ते डायरेक्ट काजलच्या मागे मागे येतात. काजलला म्हणतात की अगं काजल, हे काय करते आहेस तू, कशाला करते आहेस? काजल म्हणते की हे बघा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, कारण मी स्वतःला नाही संपवणार, मी स्वतःचं बरं वाईट नाही करून घेणार. तेव्हा मात्र काजल या सर्व कपड्यांवरती राखेल ओतून देते आणि काडी पेटून देत असते. आता संगीता ही खूप घाबरलेली असते. काजू अगं अगं काजू, हे तू काय करते आहेस? काजल खूप रडत असते आणि तिला कोणत्याच गोष्टीचं भान नसतं. काजल रडत रडतच म्हणते की आई, डोक्यातील सगळे रंग पुसून टाकायचे आहे आणि त्यासाठी हे तर मला करावंच लागेल, त्यामुळे मला हे सर्व सहन होत नाही आहे. हे सगळं काही मला खूप डैजोड होत आहे, तरीसुद्धा मी खूप प्रयत्न करते आहे, त्याला विसरण्याचा खूप प्रयत्न मी करत आहे. असं बोलून काजल आता रडतच इतका त्रास झालेला असतो की सोहमच्या काही आठवणी तिच्या डोक्यातून जातच नसतात. परंतु सोहम तिच्याबरोबर जो काही वागलेला आहे हे तिला सहन नाही झालं, कारण तीसुद्धा सोहमवरती तितकंच प्रेम करत असते, मात्र तिला दूर करत असतो. तो मात्र सर्व काही मुद्दाम करत असतो, त्याचंही तिच्यावरती खूप प्रेम असतं. त्याच्या डोक्यातून काही आता काजलची आठवण जाणार नसते, पण जे काही तो वागलेला असतो काजलला खूप सहन झालेलं नसतं. आता इतकं रडत असते, स्वतःला त्रास करून घेत असते, सगळे काही आठवणी ती मिटवण्याचा प्रयत्न करत असते. काजलला जो त्रास होत आहे हे बघून संगीता आणि दिनकर यांची देखील अवस्था खूप वाईट झालेली असते. संगीता देखील रडत असते. दिनकरराव म्हणतात की पोरीनं आपल्याला पूर्ण हादरून टाकलं आहे, जे नाही तेच करते.
म्हणजे पोरीनं आता स्वतःला बदलायचं ठरवलं आहे. हे अंबाबाईनेच ठरवलं आहे व ती सर्व करून घेत आहे. तेव्हा संगीता रडत रडत म्हणते की अहो पण मला मला काजलचा त्रास बघवत नाही हो. आता दिनकरराव देखील रडत असतात आणि संगीता खूप मोठ्याने रडत असते. तरीसुद्धा दिनकरराव स्वतःचं दुःख आवरून संगीताला म्हणतात की संगीता हे बघ, अगं शांत हो, होईल सर्व काही ठीक.